हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळ सकाळची सुरुवात नाश्त्याच्या टाईमला झालेली आहे आज. सर्व काम राहिलं पण म्हटलं चला पहिले नाश्ता बनवून घेऊया. उपमा चालू आहे बनवणं. हे जे दिसतं ना हे भरण्या वगैरे स्वच्छ केल्या मी सकाळी उठून आणि जे ग्रॉसरी शिल्लक होती ती भरून ठेवली डब्यामध्ये. डबे धुवून वगैरे घेतले होते आधी, नंतर ग्रॉसरी भरून ठेवली, नाश्ता वगैरे केला आणि म्हटलं चला रात्रीचे आणि नाश्त्याचे भांडे सोबतच स्वच्छ करूया, कारण की रात्री खूप उशीर झाला होता आणि मला कंटाळा पण आला होता. दिवाळीची दसरे हा सॉरी दिवाळीची साफसफाई चालू आहे माझी थोडी थोडी, कारण की छोटं बाळ असल्यामुळे एका दिवशी काही होत नाही किंवा दोन तीन दिवसात होत नाही. रोज थोडं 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 चालू आहे माझं. म्हणून म्हटलं चला आता सकाळी उठून पहिले थोडंसं फ्रेश वगैरे झालं, थोडा व्यायाम वगैरे केला आणि म्हटलं चला आता पहिले नाश्ता बनवायला घेतला. म्हटलं नाश्ता बनवला, त्यानंतर झाडू वगैरे मारला पूर्ण घरामध्ये, पूर्ण बाहेर वगैरे सर्व कचरा वगैरे फेकून दिला. त्याच्यानंतर म्हटलं चला आता भांडे धुवायला घ्या. आणि भांडे धुवायचा तर मला एवढा कंटाळा येतो आणि एवढे सारे भांडे पडतात ना, माहीत नाही कुठून येतात. म्हणजे आम्ही तीनच लोक आहेत घरामध्ये, पण भांडे एवढे असतात ना की बस. पण म्हटलं चला जाऊ द्या, ठीक आहे, बनवावं तर लागतं. आणि सकाळचा नाश्ता कंपल्सरी केलेला आहे मी आता. पहिले नाश्ता वगैरे करत नव्हते, डायरेक्ट जेवणच बनवत होते. पण आता थोडी स्वतःची काळजी घेते म्हणून म्हटलं चला नाश्ता कंपल्सरी करतेच मी. किती पण उशीर झाला तर दहापर्यंत माझा नाश्ता होतो आणि जेवण मग चालतेच एक दोन वाजता. <coughs> कारण थोडे थोडे आता चांगल्या सवयी लावायला सुरुवात केली. वजन पण खूप वाढलेलं आहे, त्याच त्यासाठीच मी आता थोडं हेल्दी खाण्याकडे पण लक्ष देते आणि जे सवयी आहेत ना ते थोडे थोडे चेंज करते. एकदम तर होत नाही, पण हळूहळू माझं चाललं आहे की स्वतःला थोडं थोडं चेंज करायचं. एकदम नाही होत पण होईल एक दिवस. आणि इथं भांडे धुवायचं काम चाललं आहे आणि खूप सारे भांडे होते. रोज थोडे थोडे बरण्या, डबे वगैरे, कपडे, बेडशीट हे काय ते माझं धुणं चाललं आहे. एक्स्ट्राचे भांडे घासणं चाललं आहे थोडे थोडे. किचन मी थोडंफार आवरलं, थोडं राहिलं, पण थोडं थोडं आवरत आहे, एकदम तर होत नाही. पण म्हटलं चला. आणि एकटी असल्यामुळे कसं बाळाला पण सांभाळणं आहे. माझी सिस्टर पण तो तिच्याकडे तेवढा राहत नाही, त्याला सांभाळून मग तो झोपल्यानंतरच माझं जेवढं शिल्लकचं काम होतं ते करतं, किंवा मी एक्स्ट्राचं काम करत राहिली तर माझी सिस्टर जेवण वगैरे बनवते. सहसा तीच बनवते. आता जेव्हापासून दिवाळीच्या कामाला लागली ना मी, ते जेवण तीच बनवते, नाश्ता वगैरे बनवते मी. आणि कदाचित जर ती झोपली वगैरे असेल तर मग मी बनवून घेते. बनवायचंच किती असते, दोन तीन चपात्या. पण म्हटलं चला ठीक आहे, आता हे झाल्यावर पाणी पण ठेवलं आहे मी तापवायला. म्हटलं हे भांडे वगैरे होईपर्यंत मग माझं पाणी तपून जाईल, लगेच आंघोळ करील आणि मशीनमध्ये कपडे टाकून देईल मग.
कारण की भरपूर उशीर होतो मला हे आवरता आवरता पण. कारण टाईम तर भरपूर असतं, पण ते त्याच्या मागे लागणं, इकडं फिर तिकडं फिर, त्याच्यामध्ये थोडा टाईम निघून जातो. जिथं पाच मिनटाचं काम असते ना तिथं अर्धा तास लागतो. असो, मुलांचं घर आहे शेवटी आणि शेवटी बालपण आहे. ह्या गोष्टी आता नाही तर मग कधी. त्यालाही थोडासा टाईम द्यावं लागतं, नाही तर मग चिडचिड करतो. त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे, तो झोपला की निवांत करत जाऊ. इथं भांडे वगैरे आता माझे धुवून झालेत. इतकं गंद होतं ना किचन, कारण की माझं जे किचन आहे ना खिडकी दुसऱ्या साईडला आहे, त्याच्यामुळे जेव्हा फोडणी वगैरे घालतो ना पूर्ण वरती होत, पूर्ण वरती तेलकट तेलकट होऊन जातं. पण जाऊ द्या, घर बांधतानाच तसं बांधलं तर मग काय फरक पर्याय नाही त्याला. आता हे सर्व करून घेतलं तरी बऱ्यापैकी किचन मी आवरलं. म्हटलं चला जाऊ द्या तिकडं, आता जे होईन ते. आणि खरं चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. यानंतरही तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. आता भांडे वगैरे धुवून, हे भांडे धुवायचा तर मला भरपूर कंटाळा येतो. आणि माझा नळ उलटा बसवला, त्याचं कारण मी पहिले पण सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली मी आणि आंघोळ करायला मला भरपूर वेळ लागला. इथं मशीनमध्ये कपडे पण लावले, म्हटलं चला मशीन पण लावूया. आणि हा जो टॉप आहे मी मीशोवरून मागवलेला, खूप छान क्वालिटी आली आणि मला आवडला. आणि या हे असे जे टॉप आहेत ना फाटत नाहीत लवकर. त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ घेतला आहे मी, कारण की त्याच्यानंतर मी थोडासा आराम केला. किचन आवरून आवरून थोडीशी थकली होती. आणि हे आहे सायंकाळचं वातावरण. वातावरण खूप सुंदर असते. आमच्या घराजवळ कोणाचंही घर नाही, इकडे एकटंच घर आहे, आम्ही एकटंच राहतो. इकडे डायरेक्ट शेती आहे. तर संध्याकाळचं वातावरण खूप सुंदर असते, खूप करमते. चार पाच सहाच्या दरम्यान खूप हा रोड आहे तिकडं जायला. इकडं माझ्या घराच्या साईडला कुठलंही घर नाही आहे. आणि इथं मी काही मक्याचे हे वाळू वाळवले होते, हे काहीतरी म्हणजे धान्य वाळवत आहे, थोडं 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 डाळी वगैरे. आणि हा बघा गावातला व्ह्यू दिसतो, तिकडं आमचं गाव आहे. आणि पूर्ण साफसफाई झाली संध्याकाळचे पण भांडे वगैरे सर्व आवरून झालं, बेडरूम वगैरे सर्व साफ केलं बघा, सर्व आवरून किचन वगैरे सर्व आवरून काहीच नाही, आता फक्त संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. शिल्लकचे भांडे पण घासलेत मी.